आपल्या हक्काच्या जमिनींसाठी झगडणाऱ्या आकारपीडित शेतकऱ्यांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात ठिया आंदोलन सुरू केले आहे गेल्या वीस तासांपासून शेतकरी पोलीस स्टेशनमध्ये तळ फोकून बसले असून न्यायमेळेपर्यंत माघार घेणार नसल्याचा निर्धार आकारपीडित शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे श्रीरामपूर तालुक्यातील आकारपीडित शेतकऱ्यांनी काल शेती महामंडळाच्या हरेगाव मळा कार्यालयाबाहेर आपल्या जमिनींच्या मागणीसाठी आंदोलन केले होते त्यावेळी पोलीस प्रशासनाने हस्तक्षेप करत शेकडो शेतकऱ्यांना ताब्यात घेतले आणि त्यांना स्थानबद्ध केले त्यानंतर शेती महामंडळाचे अधिकारी आणि आकार पीडित शेतकऱ्यांची एक महत्वपूर्ण बैठक झाली परंतु ही बैठक कोणत्याही ठोस निष्कर्षाविना निष्फळ ठरली त्यामुळे संतप्त झालेल्या आकार पीडित शेतकऱ्यांनी अधिक आक्रमक भूमिका घेत पोलीस ठाण्यातच ठिया आंदोलन सुरू केले असून आज आकारपीडित जमिनींसंदर्भात जर ठोस निर्णय झाला नाही तर मोठे जनआंदोलन उभारणार असल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे काल महामंडळाच्या वतीने आकारे शेतकरी ज्या जमिनी उच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे देण्याचा निर्णय घ्या झालेला आहे त्याच्यानंतर मंत्रिमंडळाने देखील निर्णय घेतलेला दे आहे असा असताना देखील काल काट्या काढण्याच्या नावाखाली सदर जमिनीमध्ये अनधिकृत प्रवेश करण्याचं काम शेती महामंडळाच्या वतीने करण्यात आलं शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला हा संघर्ष खूप दिवसाचा चाललेला आहे काल शेतकऱ्यांनी विरोध केल्यानंतर त्यांना स्थानबद्ध करून श्रीरामपूर पोलीस स्टेशनला आणण्यात आलं श्रीरामपूर पोलीस स्टेशनला जवळपास तीन ते साडेतीन तास चर्चा या संदर्भात झाली परंतु ती चर्चा निष्फळ ठरली शासनाच्या वतीने महामंडळाच्या वतीने कोणती ठोस भूमिका घेतली गेली नाही आणि त्याच्यामुळं काल रात्री आम्ही तिथंच ठिया आंदोलन चालू केले आजपासून मोठ्या प्रमाणात याचा संदर्भात लोक इथे येतील विषय फक्त एवढाच आहे की जोपर्यंत शासन किंवा महामंडळ ठोस भूमिका घेत नाही आम्हाला ठोस असं आश्वासन रिटर्न देत नाही तोपर्यंत तो आम्ही इथून हटणार नाही अशी भूमिका आता आम्ही घेतलेली आहे माझे नाव संपतराव मुरलीधर मुठे माझं वय चौऱ्याऐंशी वर्षे आज आणि मला पाच पिढ्या झाल्या माझ्या घरात आणि मी पंचवीस सालापासून साहेब काळे यांच्यापासून काम करत आहे आणि अखारी पडीत हे अजून आमच्या पदरक पडायलाच तयार मी गरिबाची शेवटी काय काय शेवटी काय घडतं ते आता तुम्ही आता बातम्या तर येईलच पण चाललंय आमचा लढा द्यायचा आहे आम्ही पुढे चालूच ठेवणार आहे काय अपेक्षा आहे आपली आम्ही आमची अपेक्षा जमिनी मिळाल्याच पाहिजेत आम्हाला पूर गरिबाच्या आम जमिनी निकाल लागलेला आहे आणि तो आम्हाला आमच्या जमिनी मिळाल्या पाहिजे याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा